साहेबांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर कायवर घेतला. मला एक सांगा, तुमच्या लेकराला त्रास झाले, तुमचा कायवर कोण घेईल हो? मग ओबीसी ही साहेबांचे सगळे लेकर आहे.
मग सुहास अण्णा कांदे त्यांचं लेकरू नाही का?
म्हणून ओबीसी ऐका, सुभाष अण्णा आहे ना, बरोबर आहे ना?
सुहास अण्णा कांदे त्यांचं लेकरू नाही का?
सुहास अण्णा त्यांचं लेकर हा विरोध, मग सुहास अण्णा त्या पद्धतीने विरोध करतात ना.
त्यांना विरोध का होतो एवढा?
हा, मुळात ऐ- ऐकून घ्या अजून.
तुम्ही ओबीसीचे नेते बोला ना.
ऐका ना, ऐका ना, ऐका.
येवल्या तालुक्याचं जे चालू आहे ना बाईट आपली,
ओबीसीचे नेते लेक लेकर नाही का ते?
जाऊ नका.
लेकर नाही
पण आहे ना.
वेळ द्या, वेळ द्या, ऐकून घ्या.
बाईट होऊ दे मग.
ऐका, जर ओबीसीचा कायवर भुजबळ साहेब घेत असतील तर त्याच्यात कोणी वावगं नाही. ऐकून घ्या आणि विषय ऐकून घ्या, विषय ऐकून घ्या.
तुम्ही फक्त येवल्या पुरतच बोला.
मुळात काय माहिती का, भुजबळ साहेब हा जिथे जाईल, आपण काय म्हणतो माहिती का, एक म्हण आहे मराठीत, मी म्हणतो.